नमस्कार मंडळी, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज आपण बनवणार आहोत अतिशय चवदार आणि हेल्दी पालक कोफ्त्याची भाजी. पालकातील पौष्टिकता आणि मऊसूत कोफ्त्यांची चव यामुळे ही रेसिपी घरात सगळ्यांनाच आवडते. सर्वप्रथम आपण एक जुडी ताजी अशी पालक घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि असं आपण याला चिरून घ्यायची आहे आणि ह्यात आपण अर्धा चमचा मीठ टाकून असं थोडंसं मिक्स करून हे आपल्याला एक पाच मिनटं साईडला ठेवायची आहे. आणि हे तुम्ही थोडंसं उकडूनही घेऊ शकता, पण मी हे असंच मिठाने ह्याला चोळून छान असं पिळून घ्यायचं आहे. हे बघा. आणि ह्यात आपण टाकणार आहोत दोन बारीक चिरलेले कांदे, हळद थोडीशी, तिखट, जिरा पावडर, धने पावडर आणि थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ आणि इथे टाकणार आहोत आपण बेसन आणि कोथिंबीर. वाटल्यास तुम्ही ह्यात थोडंसं ब्रेड क्रम्स पण टाकू शकता बाइंडिंगसाठी. ह्यात मिक्स होत नसेल, बाइंड होत नसेल तर अजून थोडं तुम्ही इथे बेसन पीठ वापरू शकता. इथे मी टाकलेलं आहे आलं लसूण पेस्ट. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटवरती आपण थोडंसं पीठ भुरभुरलेलं आहे आणि हाताला तेल लावून आपण ह्याचे छान असे गोळे करून घ्यायचे आहेत. सर्व गोळे आपण तयार करून घेऊया. बघा, छान जे पालक खात नाहीत, नाक मुरडतात, ते सुद्धा हे भाजी आवडीने खातील. बघा, असे छान हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तेल तापलेलं आहे, गॅस इथे आपल्याला कमी करायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, हे बिलकुल असं चिटकलेले नाही आहेत.
परतवून छान आपण हे सोनेरी रंग येईपर्यंत हे कोफ्ते आपण तळून घेऊया. आपल्याला हे हलक्या आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत हे छान कुरकुरीत होतील, मऊ आणि वरून कुरकुरीत होतील. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. मंडळी, जर इथवर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आपण ही दुसरी बॅच पण तळून घेऊया. हे बघा, हे पण आता तळून झालेले आहेत. आपण कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे. दोन मोठे कांदे असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. थोडेसे कांदे मऊ झाले की आपण हळद, तिखट, धने पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं गरम मसाला आणि आलं लसूण पेस्ट असं आपल्याला टाकायचं आहे आणि छान हे परतवून घ्यायचं आहे. आणि इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे, एकदम लालसर असे टोमॅटो घ्या आणि त्याची प्युरी करून घ्या. टोमॅटो टाकल्याबरोबर लगेच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतील. बघू शकता तुम्ही, छान असं हा मसाला छान शिजलेला आहे, तेल असं सेपरेट झालेलं आहे. आणि जे आपण पालक पिळून ठेवलं होतं ते पाणी पण आपण यात ॲड करणार आहोत. आणि ह्याला परत एक आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता आपण ह्यात टाकणार आहोत पालकचे कोफ्ते. मस्त आपल्याला काही जास्त मसाला न वापरता आपण ही ग्रेव्ही तयार केलेली आहे. बघा, असं छान आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे.
आणि आपण हे मिक्स करून एक मिनटं झाकण लावून ठेवूया. बघा, आपले अप्रतिम सुगंधी आणि Restaurant style palak kofte तयार आहेत. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. बघू शकता तुम्ही, वाव, बघा आतपर्यंत छान असे हे कोफ्ते मस्त शिजलेले आहेत. असे छान छान खात राहा, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. Take care.